ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने पाळणा कार्यक्रम संदर्भात डाळिंब यार्ड शिंदे चौक येथे बैठक पार पडली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयघोष करून बैठकीस सुरुवात करण्यात आली. बैठकीमध्ये अनेक महिलांनी वेगवेगळ्या सूचना मांडल्या. पाळणा कार्यक्रम हा अतिशय मोठ्या प्रमाणात होणार असून सर्व महिलांनी या पाळणा कार्यक्रमात सहकुटुंब सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले. यावेळी उत्सव अध्यक्ष सुशील बनपट्टे, पुरुषोत्तम बर्डे, लता ढेरे, सुनंदा साळुंखे, लता फुटाणे, मनीषा नलावडे, विजया काकडे, प्राजक्ता बागल, निर्मला शेळवणे, सुनीता गरड, माधुरी चव्हाण, स्मिता घुले, दीपाली भोसले, उज्ज्वला साळुंखे, यशोदा डेंगळे, जयश्री पवार, मोहिनी चटके, उत्तरा बचुटे, अर्चना बर्डे, सुवर्णा यादव, प्रतीक्षा चव्हाण, जया रणदिवे, ऐश्वर्या गायकवाड, मंदाकिनी तोडकरी, प्रगती डोंगरे, शुभांगी चराटे, वैष्णवी सुरवसे, मनीषा माने, सारिका फुटाणे यांच्यासह महिला तसेच शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या सगळ्या महिला आणि सगळ्या व्यवस्थेला.
जय जिजाऊ. मध्यवर्ती छत्रपती मंडळातर्फे आपण आज शिवाजी महाराजांची जी जयंती मोठ्या प्रमाणात करत आहोत, त्याच्यासाठी एक महिलांचा पाळण्याचा तर कार्यक्रम रात्री 11 तारखेला होणारच आहे, परंतु 16 तारखेला सकाळी 9 वाजता महिलांची अगदी मोठ्या प्रमाणात रॅली निघणार आहे. तरी सर्व महिलांना, सोलापूरच्या महिलांना मी एक आव्हान करते की सर्वांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येने ह्या रॅलीमध्ये भाग घ्यावा, ही सर्वांना नम्र विनंती. पारंपरिक वेशभूषा
पहिल्यापासून.
मी तर विचार
कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये पण आपला हिरिरीने स्वयंसेवक म्हणून आपण भाग घेतो. एवढ्या महिला तर असतातच, म्हणजे पुढं या सगळ्या ज्या आहेत ते. आणि 2020 त्यानंतर मागचे 2 वर्ष, पहिल्या वर्षी आपण भरपूर मिटिंग्स घेतल्या. ह्याचं या आपण या पाळणा का करतोय, ह्याचं उद्देश काय आहे, जेणेकरून प्रत्येक घरामध्ये शिवजयंती ही सणासारखी साजरी केली जावी आणि ती त्याचा पुढाकार एका त्या घरातल्या स्त्रीनी घ्यावा आणि त्या स्त्रीनी हा शिवजयंती हे सण प्रत्येक घरामध्ये रुजवावा, हा या पाळणा म्हणजे सुरुवात करण्याचा हा उद्देश होता. आणि तो एवढ्या प्रचंड प्रमाणात यशस्वी शिवाजी महाराजांचा पाळणा महोत्सव साजरा केला आणि तो इतका यशस्वी झाला, म्हणजे 3 जेवढे झाले त्यानंतर त्यांनी सुद्धा म्हणजे आपल्या कार्यक्रमाचे व्हिडिओ एवढे व्हायरल केले गेलेत पूर्ण जगभरामध्ये. म्हणजे काय, ज्यांना मी 2020 किंवा 23, 22-23 पेक्षा कमी आपण बैठका घेतल्या, फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण महिलांना आवाहन केलं तरीही महिलांची संख्या ही घटली नाही, उलट ती वाढतच चालली आहे. अगदी यावर्षी तर पद्धतीने नियोजन व्हावं किंवा असावं. आणि आज मी न्यूजपेपरमध्ये काल का आज वाचलं की हे नॅशनल चॅनलवर जर करता आलं तर ते पण खूप, कारण सध्या तसं छावा या पिक्चरच्या रिलीजमुळे वातावरण पूर्ण देशभरात अगदी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी.
की मराठा समाजातल्या महिला फार कमी बाहेर येतात किंवा फार कमी आपण सामाजिक एकत्र येतो, परंतु हा जो कार्यक्रम आहे तो शिवाजी महाराजांचा कार्यक्रम आहे, जिथे फक्त मराठा समाजच नाही तर 18 पगड जातीच्या महिला एकत्र येऊन कार्यक्रम करतात आणि आपला घरचा सोहळा असल्यासारखा जो कार्यक्रम असतो, जो भाव असतो, रात्री 11 वाजलेले असतात, 12-1 वाजलेले असतात, तरी जो शिवाजी महाराज चौकामध्ये जी गर्दी झालेली असते, ज्या पद्धतीचं वातावरण असतं, ते खरंच खूप एक प्रेरणादायी वातावरण असतं. पण मला असं वाटतं हे सगळं करत असताना पण आपण आणखी थोडेसे शिवविचार जे आहेत ते आता पुढच्या पिढीला राबवण्याची जास्त गरज आहे. आपण ह्या ज्या पारंपरिक पद्धतीने एक चांगला उपक्रम राबवतोच, पण परंतु तो फक्त शिवजयंतीपुरता मर्यादित न राहता आता आपण जिजाऊ जयंती खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली पाहिजे. आणि जिजाऊ जयंती साजरी करत असताना पण आपण शिवाजी राजांचे विचार आणि जिजाऊ मासाहेबांचे विचार आताच्या काळात या समाजामध्ये रुजवण्याची आणि माझ्यासारख्या युवा पिढीमध्ये रुजवण्याची जास्त गरज आहे. आणि मला असं वाटतं आपण सगळ्या महिलांनी एकत्र येऊन त्यासाठी काहीतरी प्रयत्न करणं ही पण एक महत्त्वाची गरज आता आज समाजासाठी आहे असं मला वाटतं.
आपल्या राजाची जयंती आहे, आपल्या राजाचा जन्मोत्सव आहे, राजा आपला आहे आणि आपणच आपल्या राजाचं नाव जगभरात नेलेलं आहे. कारण सोलापूरमधील जिजाऊ जयंती शिवजयंती पाहण्यासाठी पुण्या मुंबईहून सुद्धा लोक येत असतात. आणि मंडळाचं तर मी विशेष अभिनंदन करेन की खूप छान नियोजन असतं. महिलांना तसा कुठल्याच प्रकारचा ताण नसतो. फक्त आपल्याला त्या ठिकाणी आलेल्या ज्या जिजाऊ असतात त्यांना फक्त बसवायचं असतं, बाकी संपूर्ण जबाबदारी मध्यवर्ती जन्मोत्सव मंडळ घेत असतं. त्यामुळे या ठिकाणी आपण प्रत्येक जण एक जिजाऊ आहोत, आपली जबाबदारी आहे. कोणी पदाधिकारी म्हणून काम नाही करायचं आपल्याला. आपण एक सोलापूरकर आहोत, मध्यवर्ती मंडळाचं नाव आपण राखलं पाहिजे आणि त्यासाठी मला जागा मिळाली नाही, तुला जागा मिळाली नाही हा प्रश्नच कुणी मांडायचा नाही. मध्ये राहता राहिला विषय, जर कुणाला सूत्रसंचलन करायचं असेल तर त्यांनी तसं सांगावं, आपण त्या ठिकाणी नियोजन करूया. मात्र काय होतं, हा मेसेज जगभरात जात असल्यामुळे जो कोणी सूत्रसंचलन करणारी व्यक्ती असते ती तेवढ्याच ताकदीची असली पाहिजे, कारण लेचीपेची व्यक्ती त्या ठिकाणी उभं राहून चालत नाही.
कसलेलीच व्यक्ती त्या ठिकाणी बोलू शकते. त्यामुळे तुमची कुणाची तयारी असेल तर अवश्य सांगा, तुम्हालाही त्या ठिकाणी मान दिला जाईल, तुम्हालाही त्या ठिकाणी संधी दिली जाईल. आपण एका मनाने जिजाऊ शिवजयंती साजरी करतो. जसं 12 जानेवारी एकच वारी जी सिंदखेड राजाची असते, तशी 19 फेब्रुवारी एकच वारी सोलापूर वारी होईल, असं आपण नियोजन करूयात. आणि जसं सरांनी आता सांगितलं की तुम्हाला 16 तारखेला रॅलीला यायचंय, बाईक रॅली आहे, खूप चांगली संकल्पना आहे. आपण आपल्या सगळ्या सख्यांना, मैत्रिणींना, आपल्या सगळ्या नातेवाईकांना घेऊन यायचंय, सगळ्या महिला नातेवाईकांना, आणि वेशभूषेत या छान उत्साहाने आपण हा सण साजरा करूयात. ज्या वेळेस आपल्याकडे इथं जन्मोत्सवाचा आपण सुरुवात करतोय मध्यवर्ती मंडळ, त्याच दिवशी आपल्या घरी पण आपण साजरा करूयात, मूर्तीची स्थापना करूयात, फोटो ठेवूयात, भगवा आपला आपल्या घरावरती फडकला पाहिजे आणि तो सगळ्या जगाला दिसला पाहिजे.
19 तारखेला आपली राजेंची जयंती आहे. आपण ती दरवर्षीप्रमाणेच गेले आता 5-6 वर्ष झाले आपण मोठ्या प्रमाणात न भूतो न भविष्यती असा पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशाबाहेरही आपली सोलापुरातली ही जयंती खूप मोठ्या प्रमाणे आणि नावाजलेली असते. नाव घेतात आपलं सगळं. आणि जो पाळणा आपण म्हणतो तो पाळणा पण आता प्रत्येक कार्यक्रमामध्ये कॉलेजमध्ये असेल किंवा कुठे असेल तर त्या पाळण्यावर नाटक, डान्स वगैरे होतात. तर हे खूप छान वाटतं की आपल्या राजांचं पाळण्यावर किती छान सगळेजण हे करतात, नाटक वगैरे करतात. तर मला अजून एक सांगायचं की त्या दिवशी नवी पेठेतनं पण काही महिला येतात, पण तिथं इतकी पुरुषांची गर्दी असते की समोर महिलांना यायला जागाच नसते, तर त्या पाठीमागेच अडकलेल्या असतात. तर ते तेवढं पुरुषांनी महिलांना जागा करून द्यावी आणि हे समोर जागा करून द्यावी त्यांना, म्हणजे त्या येतील.
हॅलो. हां सर. तिथं डाळिंब यार्डला.
आणि मला एक सांगायचं की आपण आता सगळ्याजणीच तिथं हे करणार आहोत, तर आपल्या आता शेजारच्या वगैरे मैत्रिणींना वगैरे सगळ्यांना लवकर 10 पर्यंतच यायला सांगायचं, कारण 11ला बरोबर सुरू होणार, मग त्यानंतर येणार, तेवढ्यात पाळणाही संपून जाईल आणि आपल्याला जो देखावा आहे किंवा राजेंचा पाळणा आपल्याला म्हणता येणार नाही.
डाळिंब यार्डला, डाळिंब यार्ड. हां. हां. सोनू घेतो म्हणजे सोनू. हा, दुपारी घेतो म्हणजे. सांगतो सांगतो.
म्हणून मैत्रिणीला सांगायचं गर्दी असते तर 10 वाजताच घरातनं निघा, म्हणजे बरोबर इथं 11 पर्यंत त्या पोहोचतील आणि वेळेत जागेवर वगैरे जाऊन बसतील, म्हणजे धक्काबुक्की होणार नाही.
मला वाटतंय आपल्या सगळ्यांचा उत्साह बघता नक्कीच खूप मोठा कार्यक्रम होईल, यात मला शंका वाटत नाही. बर्डे साहेबांनी सकाळी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की 50,000पेक्षा जास्त महिला असतील. आता मी फक्त 2 मिनिटं यासाठी घेतले की 16 तारखेला, 16 फेब्रुवारीला आता 12 तारखेला, 14 तारखेला आपली स्थापना आहे. 15 तारखेला आपण बांधकाम कामगारांचा महिलासाठीचं नूतनीकरणाचं शिबिर मोफत घेतोय. म्हणजे ज्या ज्या महिला नोंदणीकृत आहेत ऑलरेडी, पण त्यांचं नूतनीकरण बाकी आहे. आता तुम्हाला माहिती असेल की या मागच्या महिन्या 2 महिन्यात बांधकाम कामगारांचं रजिस्ट्रेशन थांबलं होतं, कारण ते वेगवेगळ्या सेंटर्स होत्या. त्या सगळ्या सेंटर्स तालुका वाईज एक झाल्या होत्या, पण त्या तालुका वाईजच्या सेंटर्समध्ये कुठंही व्यवस्थित कार्य झालेलं नाही. त्यामुळे शासनाने परत एकदा या 6 फेब्रुवारीपासून पूर्वी जसं ऑनलाईन पद्धतीने नोंदणी होतं त्या बांधकाम कामगारांच्या, त्या सुरू केलेल्या आहेत. तर त्या संदर्भातला मेसेज आपण सगळ्यांना कळवलेला आहे. तर 16 तारखेला आपण शिवाजी महाराजांच्या शिवजन्मोत्सवानिमित्त 15 तारखेला ते शिबिर घेतोय. 17 तारखेला कुस्ती आहे, 18 तारखेला पाळणा, 19 तारखेला विसर्जन आहे. तर 16 ही तारीख शिल्लक आहे, म्हणजे त्या दिवशी आपल्या महामंडळाकडून कुठलाही कार्यक्रम होत नाही. तर असं एक सूचना आली किंवा सजेशन आलं की आपण 16 तारखेला बाईक रॅली काढूयात महिलांची. म्हणजे किमान 100 महिला जरी असल्या तरी ही सुरुवात असेल. जसं आपण पाळणा सोहळा इतका मोठ्या आनंदाने करतो तसंच, आणि त्यातही मेसेज आज द्यायचा होता की जय
नाही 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 नाही, नियोजन आम्ही करतो, पण त्यावेळेच्या त्या दिवशी रात्री हां तिथलंच नियोजन सगळं तर तुम्ही करता. आता जे महिला गोळा करणं म्हणा किंवा 50,000 आता आपण या वर्षीचा अध्यक्षांनी आकडा सांगितलेला आहे, ते 50,000 महिला कशा कशा संपर्क करायच्या, कुठले ग्रुप काढायचे. म्हणजे आमचा असा डोक्यात विषय आहे की बिडी घरकुलच्या महिला असतील की 80,000 बिडी घरकुल बिडीच्या महिला कामगार हे 80,000 आहेत सोलापुरात, अंगणवाडी सेविका असतील, या सगळ्यांना सामावून घ्यायचं आहे. त्याचा मूळ उद्दिष्ट की जिजाऊ ही महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. जर प्रत्येक घरात एक जिजाऊ असली आणि शिवाजी जरी नाही घडले तर शिवाजीचा मावळा जरी घडला तर बदलापूरसारख्या घटना घडणार नाहीत. त्यामुळे ही कुठल्या जातीचा विषय नाही, कुठल्या धर्माचा विषय नाही, जिजाऊचा विषय आहे. आज अहिल्या होळकर असतील, जिजाऊ असतील, सावित्रीबाई फुले असतील, अशा स्त्रियांना त्या काळातही तेव्हा त्यावेळेला एवढा मान सन्मान दिला आणि त्यांनी तेवढा पराक्रम गाजवला म्हणून पुढची पिढी घडलेली आहे. आणि आज सोलापुरात 5 वर्ष झालं, जशी सोलापूरची गड्डा यात्रा असती, संक्रांत असती, काट्या असतात, बाबासाहेब आंबेडकरची जी जयंती मोठी होती, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीची मिरवणूक मोठी निघती, ही तुम्ही घरातनं बघत होतात. पण गेले 5 वर्ष जेव्हा 50,000 बायका रात्री 12 वाजता त्या ठिकाणी उपस्थित राहतात तुमच्या सगळ्याच्या कष्टाने, या 5 वर्षात तिथनं साधी चप्पल सुद्धा गेली नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चोरांचं सुद्धा अभिनंदन करतो मी, त्यांना सुद्धा मान्य आहे की आपल्या इथं माता भगिनी येतात आणि त्यांनी सुद्धा आपल्या कार्यक्रमाला आणि तुम्हाला जी किंमत दिलेली आहे. म्हणजे आतापर्यंत आम्ही एकही तक्रार आता आली नाही. आता काकडे यांनी सांगितलं की आमच्याकडं व्यवस्था उतरायची आहे, त्याबद्दल आभार आहेत. पण जेवढ्या शहीदाच्या पत्नी जवळजवळ 60-70 भगिनी येतात त्यांची सगळी व्यवस्था आम्ही मनोज लॉजमध्ये केलेली असते. कोण मंगळवेढ्यातनं येतं, कोण करमाळ्यातनं येतं, त्यांना रात्री जायला 1-2 वाजतात, मग त्यावेळेला त्यांच्या रूमची सगळी व्यवस्था मनोज लॉज, बाकीचं संयोजन व्यवस्थित केलेलं आहे. फक्त त्या दिवशी आम्ही काय काय ठिकाणी महिलामध्ये फिरू शकत नाही, ते नेतृत्व, ते संयोजन ते तुम्हाला करायचं आहे आणि तुम्ही करता. आणि बरेच वेळाला आता आम्ही 100 स्वयंसेवकाची समजा बिल्ले छापले तर बऱ्याच लेडीज उशीर येतात आणि आम्हाला बिल्लं द्या म्हणतात. आता किती बिल्ले छापायचे हे एक तुम्ही एकदा आम्हाला सांगितलं तर बरं होईल, कारण गेल्या वेळेला प्रॉब्लेम आला, आम्ही वाटले आणि आम्हाला मिळालंच नाही तिथं, असं होतं. आणि काय काय वेळेला कसं आहे, बोलणाऱ्या ज्या महिला आहेत, छत्रपती शिवाजी महाराजवर असतील, बाकीचा आपण हे कार्यक्रम कशावर घेतले, काही हिंदी बाईट्स असतात, काही मराठीवर मुलाखती द्याव्या लागतात, काही इंग्रजीसुद्धा माध्यमं आपला हा करायला येतं. तर त्या ठिकाणी सुद्धा आता चव्हाण जसं बोलले, या मुलींनी तयार व्हायला पाहिजे की आपण चांगल्या पद्धतीने ते बाईट्स देऊ, बोलू, हा कार्यक्रम कशासाठी घेतला ते. आता मी सांगतो की करमाळा असेल किंवा माढा असेल, या ग्रामीण भागात सुद्धा 50-50 100-100 बायका रात्री 12 वाजता पाळण्याचा कार्यक्रम केवळ सोलापुरातला बघून घ्यायला लागले. हळूहळू हे महाराष्ट्रात सगळीकडे.